नमस्कार, मी Vilas Shinde. माझं यूट्यूबवर एक चॅनल आहे. त्याच्यामध्ये मी 100च्या वरती शॉर्ट व्हिडिओ प्रसारित केले होते. ते सर्व तुम्हाला आवडले असतील असं गृहीत धरून मी आता लाँग व्हिडिओ प्रसारित करण्याच्या मार्गावर आहे. तर विषय असा आहे की पूर्वी ज्ञान प्राप्त करण्यासाठी पुस्तके, मासिके आणि वृत्तपत्रे वगैरे विकत घेऊन वाचावी लागत होती. त्यामुळे माणसाचं ज्ञान वाढत आहे. परंतु आता तसं परवडत नाही आणि वेळही नाही आणि तसं चालतही नाही. का तर माणसाचे जीवन हे धावपळ आणि धकाधकीचं झालेलं आहे. माणसाला अजिबात वेळ नाही. तर त्याच्यातून माणसाने प्रगती केल्यामुळे आता मोबाईल आले आणि मोबाईल्सवर यूट्यूब आणि गुगल ह्याच्यावरती तुम्हाला हवी ती माहिती हवी तेव्हा क्षणात तुम्हाला तुमच्यासमोर सादर होते. तर त्या मोबाईलच्या ह्याच्यातूनच मला एक कल्पना सुचली की मी जे आयुष्यभर वाचन केलेलं आहे पुस्तकांचं, मासिकांचं, वृत्तपत्रांचं, हे सगळे विकत घेऊन मी जे काय वाचन केलं आहे त्याची काही कात्रणं काढून त्याच्यावरती मी अभ्यास करून त्याच्यातनं थोडंफार ज्ञान मी प्राप्त केलेलं आहे आणि ते ज्ञान मी तुम्हाला द्यावं अशी माझी इच्छा आहे. म्हणून मी लाँग व्हिडिओ प्रसारित करणार आहे. तसा मी काय फार मोठा ज्ञानी नाही. जे काय थोडंसं ज्ञान मला प्राप्त झालं असेल ते मी तुमच्याशी शेअर करायची माझी इच्छा आहे. तर त्याच्यामध्ये माझे विषय असे असतील की निरोगी जीवन कसे जगावे, चांगल्या सवयी कोणत्या असाव्या आणि माणसाने माणसासारखे चांगले वागण्यासाठी कसे चालावे, असे काही माझे विषय आहेत. तर हे जर मला जर ते काय ज्ञान प्राप्त झालं, हे जर मी तुमच्यासारख्या मित्रांना म्हणजे जास्त काही त्रास आणि काही म्हणजे आयुष्याचा अनुभव घेण्यासाठी फार वेळ न घालवता ताबडतोब जर मिळालं तर त्याच्यात तुम्हाला फायदा होईल, तुमचा वेळ वाचेल. म्हणून मी हा सगळा खटाटोप. परंतु सगळ्यांनाच हे माझं आवडेल असं काही नाही. काही मोठे लोक म्हणतील की अरे हा काय सांगतो, हे तर आम्हाला सगळं माहीतच आहे. माहिती असणं हे चांगलं आहे, परंतु ज्ञान आणि अनुभव हा आयुष्यभर घ्यायचा असतो आणि वाटायचा असतो. तर त्याच उक्तीप्रमाणे माझ्याकडचं जे ज्ञान आहे ते मी तुम्हाला देण्यासाठी मोबाईलवर उद्यापासून क्रमाक्रमाने एक एक लाँग व्हिडिओ प्रसारित करणार आहे. तर तुम्हाला जर आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार.